नमस्कार, Suraksha Police Times मध्ये आपलं स्वागत.
गेलेला माल व आरोपी दीपक माने व गौतम काळे यांचा शोध घेऊन चार घरफोडीचे गुन्हे केले उघडकीस. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पोलिसांनी रेल्वे प्रवाशांचे प्रवासादरम्यान एक करोड बारा लाख रुपयांचे सहाशे चौऱ्याऐंशी मोबाईल सन्मानपूर्वक प्रवाशांना केले परत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. लष्कर व कोंढवा परिसरात घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार आर्यन माने व विशाल आचार्य यांच्या पुणे लष्कर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. आषाढी वारी दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्या पुढाकाराने माऊली स्क्वॉड या पोलिसांनी वारकऱ्यांच्या वेशात केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे सोळा गुन्ह्यांचा छडा लावत अठरा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून एकूण एकशे छप्पन्न संशयितांना ताब्यात घेण्यात आले. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. बोईसर पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आरोपी पाजी सोडी आणि कार्तिक मारू यांच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. ट्यूबक्राफ्ट कंपनीच्या लाखो रुपयांच्या मशीन चोरून नेणाऱ्या टोळीतील आरोपी मंगेश पवार, विकास पवार, समीर पवार, बबलू घोगरेकर, आकाश पवार व चंद्रकांत जाधव यांच्या माणगाव पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. इंस्टाग्रामवर शस्त्रा फोटोची पोस्ट टाकल्याने चांदूर बाजार पोलिसांनी आरोपी तंजिल बेग यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लोखंडी सत्तूर व एक कट्यार जप्त करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे सत्याहत्तर पंचवीस कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायद्यासह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. नायगाव पूर्व वसई येथील एका चार वर्षीय चिमुरडी अवनिका प्रजापती हिचा आईच्या हलगर्जीपणामुळे बाराव्या मजल्यावरून पडून दुर्दैवी मृत्यू. प्रतिनिधी भूषण जाधव. तालाब पर पट्टा या साजिश, राजस्थान के तखतगढ़ में गवाही जलधार भूमि बना जनाक्रोश का केंद्र. प्रतिनिधि सोहन सिंह रावणा. विरार चर्चगेट लोकल ट्रेन में भीड़ के कारण लटकता हुआ युवक खंबे से टकराते हुए बाल बाल बचा. प्रतिनिधि उपसंपादक विजय परमार.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha Police Times. नमस्कार.